जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. आज आली टेरेस गार्डनवर. सकाळी सकाळी रोजच येते मी उन्हात बसायला. सकाळचं थंडीत ऊन घेतलेलं बरं असतं. दहा ते पंधरा मिनटं स्वतःसाठी वेळ काढते. बघा आमच्या गिलक्याला किती छान गिलकी आलीत. गावरान गिलकी आहेत बरं काही, म्हणूनच छोटी छोटी आहेत आणि अशा फिकट रंगाची आहेत, पण खायला खूप छान लागतात. तसेच आज मी वालाच्या शेंगासुद्धा तोडणार आहे. वालाच्या शेंगाही छान आल्या आहेत, त्या पण गावरानच आहेत. वालाच्या शेंगा खरं तर ह्या दिवसातच येत आहेत, थंडीच्या दिवसातच. आणि त्या अशा आहे ना लपंडाव खेळत आहेत, त्याच्यामुळं जरा शोधायला अवघड जातं आहे, पण मी शोधते. आणि आपल्या हाताने लावलेल्या वेलाला आलेल्या शेंगा तोडण्याचा काही आनंदच वेगळा आहे. काहीतरी छोटासा प्रयत्न विरंगुळा म्हणून वेळ घालवण्यासाठी, पण त्या प्रयत्नाला फळ आलं की खूप आनंद होतो आणि त्या प्रयत्नाचं फळ खायला मिळालं की खूप आनंद होतो. शेंगा छान आहेत. आमच्या एरियात खूप सारी झाडं आहेत, त्याच्यामुळं सकाळी सकाळी खूप पक्ष्यांचा आवाज येतो आणि आमची सुरुवात सकाळची पक्ष्यांच्या आवाजानेच होते. पक्ष्याच्या आवाजाचाच अलाराम आम्हाला ऐकायला मिळतो. शेंगा खूप साऱ्या निघाल्या आहेत, खूप छान आहे आणि निरोगी, हिरव्यागार, ताज्या. असा ताजा भाजीपाला खायला मिळणं हे सुद्धा एक आपलं भाग्यच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक भगिनीला पडणारा प्रश्न रोज, मी आज काय करू भाजीला, आज काय करू भाजीला. तर आजचा प्रश्न माझा तरी सुटलेला आहे भाजीचा. मला छान एका भाजीच्या शेंगा तर मिळालेल्याच आहेत, मस्त शेंगा आहेत. आणि या शे वा वेलाला खूप लवकर शेंगा यायला लागलेल्या आहेत. दीड ते दोन महिन्यातच शेंगा यायला लागलेल्या आहेत. अजूनही त्याला फुलं यायला लागलीत आणखी. आपण भाजीपाला जसं जसं तोडत जाऊ तस तसं नवीन फुलं येऊन नवीन भाजीपाला यायला सुरुवात होत असते. तसेच मी आज गिलकीसुद्धा काढणार आहेत. गिलके छान आहेत गावरान. आणि याचे एकदा भजी करून खाऊन बघा कसे लागत आहेत. भजी पण खूप छान लागत आहेत. ज्यांना गिलक्याची भाजी आवडत नाही ना त्यांनी तर भजी नेहमीच म्हणजे करून खाल्ली पाहिजे. त्यानिमित्ताने तरी आपण गिलकी खाऊ शकतो. कशी वाटते आमचे टेरेस गार्डन, कसं वाटतोय भाजीपाला, नक्की कमेंट करून कळवा. करते छोटासा प्रयत्न. आज एवढा भाजीपाला निघालाय बघा, ताज्या ताज्या शेंगा वालाच्या हिरव्यागार आणि मस्तपैकी गिलकी. गिलकी पण छान आहेत एकदम. ताज्या भाज्यांची चवच न्यारी, खायलाही खूप छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.